कुपवाड जिल्हा सांगली येथील एम आय डी सी police ठाण्याच्या वतीने जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन साजरा, अनेक विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग. कुपवाड जिल्हा सांगली येथे एम आय डी सी Kupwad police ठाण्याच्या वतीने जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन साजरा करण्यात आला. विविध हायस्कूलमधील विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग होता. यावेळी जगातल्या सर्व जणांनी अंमली पदार्थापासून दूर राहिले पाहिजे, व्यसनापासून दूर राहिले पाहिजे असा संकल्प केला पाहिजे. यासाठी कुपवाड M I D C police ठाण्याने हा उपक्रम राबविला असून व जनजागृती केली, याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. यावेळी देशभक्त आर पी पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे अनेक विद्यार्थी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी कुपवाड M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मांडवलकर, विश्वनाथ गाडवे, पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवानंद गव्हाणे, विजय कोळी, कुलदीप माने, शरद कोळेकर, संजय पाटील, अनुष्का पाटील, अरुणा यादव, पोलीस हवालदार शकीरा मुल्ला, रेखा सरगर, सचिन कनप, चंद्रकांत खोबरखेडे यांच्यासह शाळेच्या मुख्याध्यापिका सौ एस पी चव्हाण, पर्यवेक्षक B G Sapkal, L V Koli, A B Karnale यांच्यासह अनेक शिक्षक, पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते.
संपूर्ण जगभर अंमली पदार्थ प्रतिबंधक दिन या ठिकाणी साजरा होत आहे. त्याचा हेतू असा आहे की जगातले सर्वच युवकांना बांधण्याच्या सर्वजणच आपण या ठिकाणी अंमली पदार्थापासून दूर राहिलं पाहिजे. कारण अंमली पदार्थ सेवन हे आयुष्याचं उद्ध्वस्त करणारं साधन आहे. आपला संसार उद्ध्वस्त होतो, तो होऊ नये यासाठी आपण जनजागृती करायची आहे. आपण स्वतः व्यसनापासून दूर राहायचं आहे, आपल्या घरातील लोकांना दूर ठेवायचं आहे. याचबरोबर समाजातले जे लोक आहेत ते सर्वांना दूर करण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे आणि आपण आपलं आरोग्य, आपला संसार, आपला देश अतिशय चांगला बनवायचा आहे. हा प्रचार व्हावा यासाठी हा आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. या निमित्तानं कुपवाड एम I D सीचे ए पी I माननीय दीपक भांडवलकर या ठिकाणी आले, त्यांचा सर्व स्टाफ आला. या सर्वांनी मिळून आपल्या कुपवाड नगरीमध्ये जनजागृती फेरी काढली. याबद्दल मी सर्व शाळेच्या वतीनं, देशभक्त आर पी विद्यालयाच्या वतीनं सर्व स्टाफचं, सर्व विद्यार्थ्याच्या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि हा मेसेज, हा संदेश संपूर्ण आपण गावावर पसरूया अशा प्रकारचे मी आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.